हा, एवढीची पॅन्ट वरती करा मग. तुम्हाला याच्यानंतर ना मी कोल्हापूरला जाणार. चला, आलो मी कोल्हापूरवरून आलो आहे ते आता चला.
मजा येते ना. ए नाही, तिला मी अजून जेवण नाही दिलं बिचारी.
कोल्हापूरवरून आलो. अरे दे ना मी दे.
नाही.
Guys, welcome to me and Sa world. So आम्ही आलो आहोत चिपळूणला.
So hey guys, welcome to me and Sa world. So आता आम्ही चाललो राऊंड मारायला.
आ- मामा मामी आले आहेत आमच्या गावाला चिपळूणला.
हो,
ते कोण सांगणार?
येस.
आता मामा मामी आता तूच बोललीस ना, तू बोलायची गरज.
हा, बोल ना, तू बोल ना.
आता मामा मामी आले आहेत गावाला चिपळूणला, तर मामाला असं राऊंड मारायचं होतं म्हणून आम्ही आता अरे खूप मस्त.
आणि आपल्याकडे पाऊस कसा पडला? <clears throat> थोड्याच वेळापूर्वी आम्ही ना मस्त एक भूताची रील शूट केली आहे आणि तिथून पण थोडंसं मस्त बाहेर फिरायला आलो आहोत.
गळ आहे का जरा?
खूप छान असा पाऊस पडलाय, धो धो पाऊस पडला, खूप म्हणजे खूप, एकदम विजांचा आवाज, कडकडाट, खूप पाऊस पडला.
गळ आहे का?
आता थोडंसं शांत झालंय वातावरण आणि खाऊ घ्यायला आलो. <clears throat>
काय करायचं, कुठून जायचं?
तसंच मस्त झालं ना.
दलवाईच्या रेस्टॉरंट, दलवाईच्या रेस्टॉरंट पर्यंत जाऊ.
आहान दादा आम्हाला आता आहा, इकडचा खाऊ खायला घेऊन जातोय ना.
आमचा गाईड आहे श्री आहान दादा टोमटोम.
हम्म.
तर तो तुम्हाला
ठीक आहे, पहिलं
आहे का दुकान खाऊचं? हे दुकान आहे का चिपळूण मधलं
थांबा.
थांब थांब, ऐक
खाऊचं दुकान? ए घसराला
हो नाही, आम्ही घसरत नाही, आम्ही पडतो.
हळू हळू.
या आहे आमचं खाऊचे दुकान. पूर्वे
हे घ्या, हे घ्या, तुम्ही
चला चला,
आमची गँग आता खाऊ खायला आली आहे.
हे बघ, येते मी बोलत होतो.
आणि मी कोको कोला घेतला.
मला पीकवाला दे.
हे बघ स्क्विड गेम हेच आहे ना?
अरे हे नाहीये ते खायचं.
बघ, काय बघतोय काय माहिती.
त्याला एक्साइटमेंट आहे.
कसं वाटतंय तुम्हाला चिपळूणला येऊन?
मला तर चांगलं वाटतंय ऍक्च्युली. तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला तर खूप छान वाटतं.
मी
टोमटोमच्या गावी आलो ना तर मन एकदम शॅशे शॅशे.
मामी सहाशे पाहिजे की मामी
हा हा घ्या, तुम्हाला काय हवं आहे ते पटापट.
ह्याच्या आधी मला डलगोना द्यायचं, मी आता हातात तर असं कट करून खाऊया.
डॅलगोना कँडी.
खाऊ घ्यायचा कार्यक्रम चाललाय इकडे.
तर आता आम्ही जाणार आहोत सीधा घरी.
घातला घे झाला, घेतला खाऊ?
अरे खाऊ खायला टरबूज घेतलंय.
काय खाऊ घेतलाय?
स्क्विड गेम घेतलाय.
स्क्विड गेम
काय असतं स्क्विड गेम?
जेली आहे,
आता माहित नाही काय होईल ते.
डलगोना कॅन्डी आहे, पण जेलीमध्ये
खाली बघ. कशामध्ये?
जेली चॉकलेट मध्ये डलगोना कॅन्डी.
जेलीमध्ये आहे डलगोना कॅन्डी. हे असं
संतोष काकाचं घर आहे.
ओके.
तर असे तिथे शेप्स असतात I think, आणि I think खायचं पहिल्यांदाच ट्राय केलं.
चला इथे इथे एक राऊंड मारून येऊया थोडं.
आयन, तू काय घेतलं?
आणि तू काय घेतलं?
संतोष काकाच्या घरून
हा, काय काय घेतलं सांग.
सो जे ह्यांनी घेतलंय ना ते सगळं आयांनी घेतलंय. आयांना हे काय माहिती नाहीये, म्हणजे
आम्ही घेतले चुपाचुप आणि स्क्विड गेम.
आणि टोनटोन पण घेतले, टोनटोन पेन.
जे दादा दीदीनी घेतलंय ते सगळं कॉपी केलंय आम्ही.
आणि आम्ही शॅम्पू पण घेतले आमच्या बायकोसाठी, शॅम्पू उद्याची तयारी.
इकडनं संतोष संतोष काकाच्या घरातून
शॅम्पू इथे मी घेऊन यायला विसरली, त्याच्यामुळे जुगाड केलाय.
चला हे घ्या. मग एक वॉक घेते.
मारून येतो असं. हे बघ असं.
असंच वॉक करायला आलोय. पाऊस थांबल्यामुळे जरा बरं वाटतंय, मस्त वाटतंय.
थांबा, साईड साईडून चला, एक साईडून चला यान साईडून.
आणि उद्या आमचं मस्त काहीतरी प्लॅन असणार आहे, बाहेर जाणार आहोत फिरायला.
हे घरच सिलेक्ट करायला पाहिजे त्याच्यासाठी
Let's see, बघू. अं, आज मस्त घरी यमी यमी फूड बनवलंय, तेच खाणार आहोत.
नाही, घराची दोन्ही
मस्त मिसळ बनवली आहे पावसाची.
ठीक आहे,
मस्त खाणार, मूवी बघणार, गप्पा मारणार आणि मग उद्या फिरायला जाणार.
लक्ष द्या व्यवस्थित गाडीला.
<laughs> अरे मेरे बच्चा, अरे मेरा बच्चा, मेरा बच्चा, मेरा बच्चा.
अरे मध्ये नका नाचू बाजू. अरे तुम्ही कसं चाललाय?
हे संतोष काकाच्या घर.
पूर्ण रस्ता ब्लॉक करताय.
आता इथून शॉर्टकट.
चल इथं. माझं
माय कुणी माय
गाडी
हो हो
बिचारा.
किती छोटासा होता ना.
सो चिपळूण मधलं घराजवळच राम मंदिर आहे, खूप सुंदर आहे,
ए वाव, रिअली.
मस्त ना.
आता ते डेव्हलप
मस्त पोचलो इथे, खूप छान इकडचं ॲटमॉस्फिअर आणि मस्त वाटतंय खूप. अं, मस्त एन्जॉय करतोय. आयान तर खूप म्हणजे खूप खुश झालेला आहे. त्याला असं आहे की आता परत नको होतो जायला मुंबईला. आणि yes, we are enjoying so much. उद्या काहीतरी प्लॅन आमचा असेल बाहेर जायचा. मम्मा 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 मम्मा, भीती वाटते मला.
ढ्यांची ढ्यांची चल ढ्यांची
ए नको रे, नको रे, चल.
ढ्यांची ढ्यांची. बबी वीर आहे ना तू? हा हा नकली वीर आहे, हा वीर नाही.
डॉंकीची भीती वाटते आम्हाला, चल.
चला इथे एक डान्स करूया आपण आपण सर्व आता.
अरे
आणि हे आलो आमच्या घरी. वरती कोणी दिसतंय का
<clears throat> सो
डॅचू डॅचू डॅचू.
बघा जरा वरती.
हे आहे ताईचं घर.
टोनटोनला बघतोय कोणतरी वरून.
आवाज भीती वाटते, भीती मला.
One two three,
Welcome to me and Sawan.
Welcome to me and Sawan.
welcome to Chiplun.
Welcome to Chiplun of me and Sawan.
Welcome to Chiplun. आणि आणि Dance करा सर्वांनी.
अरे पप्पा, अरे पप्पा,
कोकणी
कियाराचा डान्स.
आम्ही ना नाच तू.
आता बाल्या डान्स करा ना बाल्या.
हा आहे कोकणचा डान्स.
बरं, काय पण चुकीचा बोलतो.
मग त्या लग्नात पण असं करत होते ना.
नाही तर काय, हातात विळा घे, हातात तो विळा असतो ना.
हा,
अरे आम्ही घेतले चुपा चुप.
आयन कर, आयन आन दादा सारखा.
अरे आपला तो हा डान्स करा ना
आता कल्याणचा डान्स दाखव, चला.
आता तो क्लिप आलाय
हा हा ते
<laughs>
तुझ्या पाया टाकलास का ना तू?
पिऊ कर ना पिऊ.
हा, असा असा
कोणता
असा होता, असा असा समथिंग आहे.
असंच आहे. आणि काल त्या गोंधळात असं करत होतो.
लगे आता.
कसं करत होता रे तू तिकडे गोंधळामध्ये? सो हे लोक लवकर आले होते.
हा नारायण होता, तमाशा करत
अं, हा,
हिल तू बरोबरच खेळते.
आमच्या आनंदाच्या दादाचा गोंधळ होता, त्याचा डान्स दाखवतोय तो.
असा
अरे चल ना रे.
नाही, सॉरी सॉरी.
अरे काय आहे?
सो आम्ही ना मस्त एक रील शूट केलाय हॉरर,
चल ना यार.
चला.
बघायला मिळेल तुम्हाला आमच्या रील्सला मध्ये.
गाई चल ना यार.
अरे नाच ना यांच्या बरोबर.
अरे डान्स कर ना आयान.
गाई चल, मला गरमी होते.
दमलास का माझ्या टोन टोन रे तू रे टोन टोन रे तू, फू बाय फू फुगडी फू, दमलास का माझ्या टोन टोन तू रे रे टोन टोन तू.
कियारा दमली छान. सो आमचा आनंद दादा तुम्हाला उद्या ना होम टूर देईल त्याचा, आहे की नाही? होम टूर, होम टूर साठी रेडी येतो आहे ना?
हा, फुल let's go.
खाऊ पाहिजे
केली.
ही आमची मियेसाची
दीदीला गन शेप भेटलाय आधी. ऍक्च्युली दीदीने अनबॉक्स पण केलंय. दीदीला भेट दीदीला भेटलाय गन शेप आणि त्याच्याबरोबर एक नाईफ पण भेटला.
गनचा शेप
ऍक्च्युली निडल असते.
स्क्विड गेम आणि आमची डॅडीजी म्हणजे माझे पप्पा. काका हाय करा, म्हणजे पप्पा हाय करा.
आम्ही आतमध्ये चाललेलो आहे. हे आहे किचन.
मामी.
काय काय नाव आहे?
किड्स गेम ह्याचं नाव आहे. Kids game.
kids game बघू शकतो, बघू शकतो.
Kids गेम. अच्छा, किड्स गेम. मला स्क्विड स्क्विड ऐकवायला येत होतं कधीपासून.
स्क्विड नाही, किड्स गेम आहे.
त्या जेलीवरती एक शेप असणार, त्या शेपला ना कसलाही शेप, मला गन शेप भेटलाय आणि त्या शेप सोबत ना तुम्हाला एक नाईफ पण भेटणार.
कसला? हम्म.
मग त्याला आपल्याला कट करायचं, त्या स्क्विड गेम मध्ये कसं असतं तसंच आपल्याला कट करायचंय.
ऍक्च्युली स्क्विड गेम मध्ये निडल असते, पण इकडे त्यांनी नाईफ दिले प्लास्टिकचं.
I'm enjoying a lot.
Chewing gum आहे. आंबा मोर आहे, आंबा मोर आहे.
आणि आमची कियारा दीदी. गुड मॉर्निंग कियारा दीदी. Good morning <laughs> Kiara दीदी अजून झोपेत आहे आमची. सो चला आता लवकर लवकर रेडी होऊन आम्ही जाणार आहोत बाहेर.
विहीर घराच्या मागेच आहे.
अ, कुठे जाणार आहोत समजेलच तुम्हाला अ, पुढच्या व्लॉगमध्ये.
आंघोळ बघ ती कशी करते बफेलो इकडे ये बघ.
आयान, बफेलो बघ कशी नाव करते ती बघ पाण्यामध्ये.
बघ, दोन तीन मध्ये
नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हे ग्रीनरी बघून कसं वाटतंय ते. मला तर खूप मजा येते आणि समोर विटनेस करायला तर अजून मजा येते.
Good morning Ayan.
Kiara दीदी हे बघ.
ते आंबा आहे. हे बघ कशी आंघोळ करते.
Good morning.
हे बघ, ती बफेलो ना आंघोळ करते.
हे कुठलं तळ आहे बोलली? कुंभार तळ. समोर जे दिसतंय ते फुल भरतं ना?
दोन दोन तीन तीन.